आमचे परमार्थिक स्नेही हरिभक्तपरायण अभिजीत महाराज जाचक त्यांना विनंती करतो आपण थोडक्यात मनोगत व्यक्त करावे.
महाराष्ट्राच्या वारकरी पटलावरती गंगा यमुनेपेक्षा जास्त सौभाग्य जिला लाभलं ती स्वयंभू असणारी तुमच्या सर्वांच्या श्रद्धास्थानी विराजमान असणारी माझी इंद्रायणी माता. आणि इंद्रायणी मातेच्या तटावरतून वाहत असताना तिनं सगळ्यात महत्त्वाची सांभाळलेली तीन धर्मपीठं, त्या धर्मपीठातल्या प्रत्येक असणाऱ्या साधुक अनुयायांची उपस्थिती आणि सिद्धत्वाच्या गादीवरती येत असताना धर्माची शिकवण ज्यांनी अतिशय सार्थपणे सांगितली त्या शंभूराजाच्या विचारसरणीनं तुमच्या आमच्या अंतर्गत असणारी माय माऊली ज्ञानोबा तुकोबांची कृपा. आजचा दिवस अतिशय अभूतपूर्व आहे, अत्यंतिक महत्त्वाचा आहे आणि कार्यक्रम जरी भाऊंचा असला तरी तो माझ्यासाठी फारच आनंदाचा क्षण आहे. यासाठी अनेक कारणं आहेत. वास्तविक पाहता या बसलेल्या उपस्थित व्यासपीठावरती मी बोलावं अशी माझी उंची नाही, इतकं माझं वयही नाही आणि इतका माझा अधिकारही नाही. कारण मला माझं वय सांगायचं नाही, परंतु माझं जेवढं वय नाही तेवढं इथं संप्रदायात कार्य करणाऱ्या अनुभवाच्या वयाची संख्या जास्त आहे. त्यामुळे इथं संबोधन करणं हे मला उचित वाटत नाही, पण प्रेमस्नेहत्वाचे दोन बोबडे बोल बोलणं मात्र मला कर्तव्य वाटतं. आणि या कर्तव्यानं आज माझ्या जडणघडणीमध्ये ज्या सर्वांनी फार मोठं मोलाचं मार्गदर्शन केलं त्यांचे सर्वांचे ऋण व्यक्त करण्यासाठी आजची एक सुवर्ण संधी भाऊंच्या वाट्यानं मला प्राप्त झाली असं म्हणायला हरकत नाही. त्याचं कारण असं आहे, आजच्या व्यासपीठाचे जे अध्यक्ष आहेत ते आदरणीय कैवल्याचा पुतळा, चैतन्याचा जिव्हाळा, अनाथांची माय, माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय अधिकारी संस्थांचे अध्यक्ष आदरणीय निरंजन नाथजी, आज नाथजी म्हणून जरी व्यासपीठावरती प्रेमस्नेहत्वानं सौख्य असलं, मला बोलायचं नव्हतं पण ओठात आले ते पोटात ठेवायचं नाही, हा स्वभाव आहे. अगदी स्वप्नील दादांपासूनचा जो माझा फोन परिचय आहे तो आज शास्त्रीपर्यंत एका व्यासपीठावरती येण्यापर्यंतचा प्रवास घडवून आणतो, हा एक संप्रदायाचा फार मोठा गौरव आहे. अगदी जवळचा संबंध आहे, अगदी काही क्षण आम्ही व्यतीत केलेत आणि ज्यांच्या साक्षीनं आजचं असणारं प्रकाशन होत आहे ते प्रकाशन आदरणीय गुरुवर्य देहू संस्थांवरती ज्यांनी उच्च शिक्षित, उच्च विभूषित, उच्च विचारसरणीचा पायंडा घातला आणि काही काळ माझ्या गावाच्या जवळीकतेनं साधत असताना त्यांनी माझ्याशीही जवळीक साधली, ते आदरणीय गुरुवर्य तुकोबाराय संस्थान अधिपती आणि तथागत तुकोबारायांचे वंशज यानं अशोकजी महाराज मोरे. तुकोबाराय ज्ञानोबाराय आज या व्यासपीठावरती उपस्थित आहेतच आणि मला वाटतं बसलेला जो सर्वच सर्व वृंद आहे तो संपूर्ण वृंद मला वाटतं फक्त आळंदी नाही, फक्त पंढरपूर नाही, फक्त आपल्या परिसराला नाही, तर मला वाटतं महाराष्ट्राची जी एक ओळख आहे ते टिकवण्याचं कार्य ज्यांनी ज्यांनी केलं ते सगळीच मान्यवर मंडळी आज या ठिकाणी या व्यासपीठावरती उपस्थित आहेत. ही खूप महत्त्वाची मंडळी आहेत. आदरणीय दहीभाते महाराज असतील, आदरणीय वांजळे महाराज असतील. आणि वांजळे महाराज आपण बोलत असताना आपल्याला ज्यांची थाप महत्त्वाची असते त्या थापेशिवाय कीर्तनकार जागेवर येत नाही, ते आदरणीय आप्पा या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय निम्मन गुरुजी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व वृंदाला नमस्कार करून काही माझ्या अंतःकरणातले मुद्दे या ठिकाणी मी मांडणार आहे. वास्तविक पाहता भाऊंचं जीवन सांगणं म्हणजे या आत्ताच्या पुस्तकापेक्षा थोडंसं मोठं पुस्तक आत्मचरित्रानं लिहावं लागेल, इतकं मोठं कार्य कर्तृत्व भाऊंचं व्यक्तिगत आहे. आजचा संपूर्ण कार्यक्रम जरी भाऊंच्या नियोजनात असेल तर याचं नियोजन मात्र एखादं गाव करते, हा सगळ्यात मोठा एका वारकऱ्याचा गौरव आहे, अतिशय मोठा गौरव आहे. कार्य गावात करत असताना अनेक वेगवेगळ्या प्रकारचे संघर्ष करावे लागतात, त्या संघर्षातनं मार्गदर्शन करत असताना आपल्याला वेगवेगळ्या भूमिका निभाव्या लागतात. पण भाऊ, मला तुमच्या बाबतीत या गोष्टीचा हेवा वाटतो, तुम्ही ज्या ठिकाणी जाता, ज्या ठिकाणी राहता, ज्या ठिकाणी वागता, ज्या ठिकाणी चालता, त्या सगळ्याच लोकांनी तुमच्या एकट्यावरती प्रेम करणं म्हणजे मला वाटतं कुठंतरी तुमच्यामध्ये ती एक अदृश्य शक्ती आहे. मला असं नेहमी वाटायचं भाऊ औंधमध्ये राहतात म्हणजे औंधच्या सोहळ्यात चालत असतील.
फार कुतूहल आहे या गोष्टीचं. भाऊ राहतात औंधमध्ये, पण राहतात औंधमध्ये म्हणून चालतात औंधमध्ये असं म्हणायचं कारण नाही. वारकरी तुकोबांच्या बरोबर चालत असताना चालणारे भाऊ सत्संग प्रासादिक दिंडी हडपसरकरांबरोबर चालतात. हा मला वाटतं भोसले दादा, हा तुमच्या आमच्यासाठी सगळ्यात मोठा गौरव आहे की आपण करतो एका ठिकाणी, कार्य करण्याची शक्ती एका ठिकाणी, आणि कार्य केल्यानंतर त्या कार्याचा आलेख जो मांडला जातो तो परिसरानं मांडावा, परिसराच्या भूमिकेनं मांडावा. आणि हे कशामुळे होतं, मी याची उत्तरे शोधलीत. मुळात ही उत्तरं शोधताना मला बऱ्याच वेळा भाऊंचं आत्मचरित्रच त्या उत्तराचं कारण मीमांसा देऊन गेले. भाऊ तुम्ही वारकरी होता, पण वारकरी फक्त वारकरी नव्हता. मला असं वाटतं भाऊंनी पहिल्यांदा वारकरी पण स्वीकारत असताना आधी व्यापार केला, आणि व्यापाराला नक्की एक वेगळ्या प्रकारची चालना असावी लागते, एक बुद्धी असावी लागते. नक्की द्यायचंय काय याच्यापेक्षा त्याला घ्यायचंय काय हे ज्याला कळालं त्याला व्यापार चांगल्या पद्धतीने करता येतो. ज्याला द्यायचंय त्याला काय घेतलं पाहिजे हे कळतं. आणि मला वाटतं त्या असणाऱ्या भूमिकेमध्ये संत उदार उदार भरले अनंत भांडार हे भाऊंनी ओळखलं. आणि वारकरी पटलावरती मी म्हणतो थोड्याशा का होईना पण स्वार्थी अंतःकरणानं व्यापाराला कुठंतरी कलाटणी देऊन आपण वारकरी संप्रेषणामध्ये आलं पाहिजे. वारकरी संप्रदायाच्या विचाराची धारा या असणाऱ्या महाराष्ट्राला आज मात्र एका वेगळ्या विचारावरती घेऊन जाईल असं जाणवलं पाहिजे. हा विचार अंतःकरणात भाऊंच्या आला असावा. आणि मला असं वाटतं आज इतकं सगळं कार्य करत असताना या इतक्या सगळ्या कार्याची इतक्या मोठ्या वयोमर्यादेला सुद्धा आज कुठल्याही प्रकारची विवंचना नाही, याचना नाही. माझा आजपर्यंतचा अनुभव असा आहे, फक्त माझा नाही, इथं बसलेल्यांपैकी सगळ्यांचाच कदाचित अनुभव हाच असेल. भाऊंना असं चुकूनही कुणी विचारू नये, भाऊ तब्येत कशी आहे असं विचारू नये. भाऊंना तब्येत विचारले की आत्ताचं वय इतकं चालू असताना पांडुरंगाच्या कृपेने मी दणदणीत आहे असं म्हणणारा एक वारकरी तुमच्या आमच्यामध्ये उपस्थित आहे. सगळ्यात जमेची बाजू ही कृपा आहे, हे अधिष्ठान आहे. आणि हे अधिष्ठान हे संतांचे विचारसरणीचं असणारं मला वाटतं कृपादान आहे. कारण महाराष्ट्राच्या मातीमध्ये मी थोडा एक मुद्दाही मांडणार आहे. कधी तुम्ही देशात फिरत असताना गुजरातमध्ये जर गेलात तर गुजरात ही देवभूमी आहे. तो देव प्रकाशित संतांनी केला हा त्याचा दुसरा विपर्यास आहे, परंतु ती गुजरात ही देवभूमी आहे, देवांनी सांभाळलेली भूमी आहे, देवाची जन्मभूमी आहे. आणि तुम्ही गुजरातमध्ये ज्या ज्या क्षणाला फिरताय त्या त्या प्रत्येक क्षणाला गुजरातच्या प्रत्येक पाटीवरती त्या गावाचं नाव लिहित असताना त्या गुजरातच्या पाटीखाली एक वाक्य लिहिलेलं आहे. ते वाक्य फार छान आहे, आधी गौरव करण्यासारखं आहे. ते वाक्य असं आहे, मी मुद्दामून हे सांगतोय कारण इथं बसलेल्यांपैकीची जी सभा आहे ती सर्वसामान्याची नाही. लोक थोडी जरी असली तरी ती खूप श्रुत आहेत.
गुजरातच्या प्रत्येक पाटीवरती लिहिलंय, काय लिहिलंय वाचलं पाहिजे. प्रत्येक पाटीवरती लिहिलंय की देवभूमी गुजरात में आपका स्वागत है. आनंदाची गोष्ट आहे. आपला महाराष्ट्रीयन कधी देव दर्शनाकरता तिथं जात असेल तर आपलं स्वागत ते सरकार करते, आनंदाची बाब आहे. पण मला असं वाटतं भाऊंकडे जेव्हा जेव्हा पाहतो आणि भाऊंसारखे असंख्य वारकरी या महाराष्ट्रात जेव्हा काम करतात तेव्हा आपल्याही सरकारने एकदा दखल घेतली पाहिजे. आपल्याही सरकारने असं लिहिलं पाहिजे, संत भूमी महाराष्ट्र में आपका स्वागत है. ही संतांची भूमी आहे, ही क्रांती आहे ज्ञानोबा तुकोबांना केलेली. मी कित्येक वेळा माझ्या अंतःकरणाला अभ्यासक म्हणून प्रश्न विचारलाय, ज्ञानोबा कोण आहेत आपले, तुकोबा कोण आहेत आपले? पण आजही आईच्या अंतःकरणात जितकं रडू पटकन आपल्या असणाऱ्या लेकराला येतं तितकंच अंतःकरणातलं रडू आपण ज्ञानोबारायांचं दर्शन करताना येतं. ही क्रांती आहे, ही आईचं केलेलं प्रेम आहे आणि हे आईचं असणारं प्रेम या वारकऱ्यांनी जपलंय. या वारकऱ्यांच्या कृपेच हे पोसणं आहे आणि या पोसण्यानं माणूस मोठा होतो, एका उंचीवरती जातो. अनेक कार्य करत असताना भाऊंनी हे पुस्तक छान लिहिलं. वास्तविक पाहता मी अनेक प्रकाशकामध्ये अनेक लेख लिहिले, पण भाऊंनी जेव्हा मला शब्द टाकला की दोन शब्द या पुस्तकामध्ये आपले असावेत, महाराज मला अत्यंत अंगावर काटा आला होता. मी 8 दिवस भाऊंकडून वेळ मागून घेतला, पण 8 दिवसात ते झालं नाही. कुटुंबाकडून मला नंतर 10 वेळा फोन करण्यात आले की तुमचं एकच पान राहिले, बाकी सगळं पूर्ण झालंय. पण मला काय लिहावं यापेक्षा काय मांडावं आणि ते कसं मांडावं याच्यावरती फार मोठा संभ्रम होता. कारण एक उंची भाऊंची अशी आहे, भाऊ एक असे मार्गदर्शक आहेत. भाऊंची जेव्हा माझी भेट झाली, वास्तविक पाहता सत्संग प्रासादिक दिंडीमुळेच माझी भेट झाली. आणि थोडंसं अपरिहार्यतेनं मला एक गोष्ट या ठिकाणी नमूद करावीशी वाटते, ज्यांच्यामुळं खरं तर ही तुमची आमची भेट झाली, या व्यासपीठावरती मी ज्यांच्यामुळे आहे ते आज दुर्दैवानं आपल्या हयात नाही, त्यांचं नाव घेणं आपल्या कृपेनं महत्वाचं आहे. आदरणीय मस्के महाराजांनी ही एक मोठी क्रांती केली की आपल्या सर्वांमध्ये एक उच्च विचाराची असणारी धरती अवगत केली. आणि त्या काळात मला मस्के महाराजांची भाऊंच्या निमित्ताने भेट झाली, ज्या काळात मी माझं शिक्षण पूर्ण सोडून देत होतो, इंजिनिअरिंग करायचंच नाही हे ठरवलं होतं. तिसऱ्या वर्षातनं आता आपली गाडी बदलायची आणि पूर्ण सांप्रदायिक विचार करायचा हे ठरवलं होतं. पण त्यावेळेस मला वाटतं टेल्को कंपनीमध्ये किंवा टाटा कंपनीमध्ये मस्के महाराज होते. एक उच्च शिक्षित व्यक्तिमत्व सुद्धा अखंड कीर्तन सेवा करू शकतं हे मला त्या काळात त्यांनी मला अतिशय दरडावून सांगितलं. आणि हे क्रांती मला वाटतं भाऊंमुळे झाली. इथं आल्यानंतर माझी अनेक सेवा या औंध परिसरात, बाणेर परिसरात अनेक ठिकाणी झाल्या, महाराष्ट्रातही अनेक ठिकाणी झाल्या. पण इथे येताना मात्र एका वेगळ्या पद्धतीची मांडणी करून यावं लागतं, कारण इथं वाजवायला आप्पा असतात, इथं वाजवायला निम्मन गुरुजी असतात, इथं वाजवायला त्यांचे अनुयायी असतात. मला वाटतं अमितदादांसारखे अतिशय श्रद्धावान मृदुंगाचार्य इथं असतात. आणि सगळ्यात महत्वाचं अजून एक मला नाव घ्यावंसं वाटतं की डॉक्टर सातव, मला आता अंधारात दिसत नाहीत, पण डॉक्टर सातवांनी जे लिखाण केले, कीर्तनकारांना जे मांडायचंय तेच लिखाण डॉक्टर सातवांच्या वहीत असतं. हे भाऊंनी मला कीर्तन आधी सांगितलं होतं, त्यामुळे इथं येताना तयारी करून या, आणि त्या तयारीचं येणं हे सांगितलं भाऊंनी. आणि म्हणून मला असं वाटतं की पुढची जी प्रगती आहे ती भाऊंमुळे आहे, पुढची जी क्रांती आहे ती भाऊंमुळे. मला चांगलं आठवतं, मी जो अभंग घेतला होता तो मी घेतला नव्हता, तो मला भाऊंनी दिला होता, पहिला अभंग होता. आणि आजच्या दिवसाला तो महत्वाचा आहे. आणि त्यातलं शेवटचं चरण तर अत्यंतिक महत्वाचं आहे, जे कृती भाऊंनी आत्ता केली. अभंग मला भाऊंनी 8 दिवसापूर्वी असं दिला होता, अभंग घ्यायचा आहे महाराज, निरंजनी आम्ही बांधिले घर, निराकार निरंतर राहिलोसे. मला वाटतं या दिवसाला हा अभंग उपयोगात पडेल असं वाटलं नव्हतं. भाऊ, तुम्ही फार मोठं घर बांधलं, कुटुंबाचं घर नाही बांधलं, वारकऱ्यांचं घर बांधलं, वारकरी संप्रेषणातलं धर्माचं कार्य केलं आणि एक नाही 4 कीर्तनकार उपस्थित राहून तुमच्यावरती अत्यंतिक प्रेम करणारी ही माणसं मांडली. मला वाटतं हीच माणसं कशी आहेत, निराभासी पूर्ण झालो समरस, अखंड ऐक्यासी पावलो आम्ही. आमचं ऐक्यत्व आज या व्यासपीठाच्या दृष्टीने आज मात्र आमचं ऐक्यत्व आहे. आमचं वय किती विचार करण्याची गरज नाही, पण आमचं कार्य किती विचार करण्याची गरज आहे. आणि सगळ्यात शेवटचं चरण या असणाऱ्या आत्ताच्या कृतीला भाऊंच्या फार निर्दर्शक ठरतं. आत्ता भाऊंनी खरं तर अतिशय नम्रतेनं साष्टांग नमस्कार घातला. वास्तविकतेनं भाऊंनी नमस्कार घालावा आणि आपण त्याचा स्वीकार करावा इतके आपण मोठे नाहीत, पण तरी सुद्धा भाऊंनी जो नमस्कार घातला तो तुकोबारायांच्या विचारानंच घातला. तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे आता नाही अहंकार, झालो तदाकार नित्यशुद्ध, निराभासी पूर्ण झालो समरसन, अखंड ऐक्यासी पावलो आम्ही. वास्तविकतेनं तो अहंकार नाही, मनात द्वंद्व नाही, म्हणून वास्तविकतेनं भाऊ एका उंचीवरती जातात. वेळ आपल्यासाठी कमी आहे, परंतु जे अंतःकरणातलं ते हृदगत आहे ते बोलण्यासाठी अत्यंत हृदय कित्येकदा भरून येतं. आणि या विचारांसाठी, या क्रांतीसाठी आज या ठिकाणी आपण उपस्थित झालो, या ठिकाणी सगळेजण जमलो, सगळ्यांच्या विचारानं आपण एकत्र आलो आणि आज भाऊंचं सुंदर असं प्रकाशन सोहळ्याचं कार्य परिपूर्णतेला जात आहे. आणि त्यातला एक शेवटचा मुद्दा जाता जाता मांडतो. भाऊ आपली तारीख ठरवण्यासाठी खूप कालावधी चालला होता, कोणती तारीख घ्यायची बराच विचार केला. वास्तविक पाहता 5 महिन्यांपासून याची चर्चा चालू आहे, कोणता दिवस निवडायचा. पण एखाद्या आध्यात्मिक कार्यक्षेत्रातल्या माणसाला त्याचा दिवस निवडण्यासाठी काहीतरी कर्तृत्वाची असणारी धर्म प्रक्रिया असावी लागते. कारण ज्ञानोबारायांची ओवी आहे, ते हे गोष्टी रम्य अमृतधारा धर्म्य, धर्माच्या असणाऱ्या अधिष्ठानानं ती रम्यता असावी लागते. कोणता दिवस आहे?
दिवस ठरला 10 तारीख आणि 10 तारखेला श्रावणामध्ये आपल्याला प्रकाशन करायचंय. इतके दिवस का ठेवायचे भाऊ? भाऊंनी उत्तर दिलं नाही, पण मला त्याचं उत्तर एक गवसलंय. काय गवसलंय भाऊ? आपण तुकोबाराय मांडताय, पण तुकोबाराय मांडत असताना म्हणजे तुकोबाराय सांगताय म्हणजे तुम्ही आम्हाला वेदच आमच्या हातामध्ये प्रतिपादित करताय. महिना चाललाय तो श्रावणाचा आहे, म्हणजे मला वाटतं महिना चाललाय तो शिवाचा आहे, पण बोलवलेत मात्र वैष्णव, बसवलेत मात्र वैष्णव. महिना चाललाय शिवाचा, बसवलेत वैष्णव, आणि वेद सांगताय तुकोबरायांचंच प्रमाण देतो, शिवविष्णू दोन्ही एकची अवतार. आणि वेदाने निर्धार दिला असे तो वेद या शिव आणि विष्णूंच्या दोन्हीच्या संगमानं आला पाहिजे. हा इतका सुंदर संगम मला वाटतं या प्रकाशनाच्या निमित्तानं भाऊ तुम्ही आचरलात आणि तुमचं माझं कौटुंबिक सौख्य किती मोठे हे मला विशेष सांगायची गरज नाही, पण जाता जाता निमंत्रण सुद्धा आज भाऊंचा कार्यक्रम ठरला. आदरणीय वांजळे महाराज माझ्या वास्तूवर येऊन गेलेत, आदरणीय अशोक महाराज वास्तूवर येऊन गेलेत, पण 11 तारखेला उद्याच्या माझ्या वास्तूची पूजा ठरली होती, पण भाऊंचा फोन आणि भाऊंची तारीख ठरली की आता मात्र आपल्याला भाऊंच्या कार्यामध्ये कुठलाही अडथळा आणायचा नाही, म्हणून आपण भाऊंनी एक कार्य केलं तर त्याच्या दुप्पट तरी आपण केलं पाहिजे, म्हणून आज तारीख 10 आहे आणि सर्वांना जाहीर आमंत्रण देऊन पुढच्या येणाऱ्या 20 तारखेला बुधवारी आपल्या असणाऱ्या वारकऱ्याची या वास्तूची सुंदर अशी भव्य दिव्य पूजा आहे. मी औंधकर ग्रामस्थ, माझ्यावरती प्रेम करणारे सगळेच औंधकर, रानवडे परिवार, गायकवाड परिवारांना असणारे सगळेच वैष्णव सर्वांना या निमित्तानं आमंत्रित करतो आणि भाऊंबद्दल दोन शब्द बोलण्याची संधी मला मिळाली, मला इथं पाचारत करण्यात आलं, त्याबद्दल सर्वांना आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद महाराज.